नमस्कार मित्रांनो, Savlyachi Janu Savali या मालिकेत सध्या आपल्याला असं बघायला मिळतं की Jayanti प्रचंड तणावात पायऱ्यावरून खाली येत असते. तिचं मन वेगवेगळ्या विचारांनी ग्रासलेलं आहे आणि तिच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे नाराजी आणि चिंतेची रेषा उमटलेली आहे. तेवढ्यात समोरून तारा येते. तारा तिला बघताच तिच्याकडे एकटक पाहत राहते, जणू काही ती तिच्या चेहऱ्यावर काहीतरी शोधत आहे. ताराचा तो एकटक पाहण्याचा कटाक्ष जयंतीला अधिकच अस्वस्थ करतो. माझ्या चेहऱ्यावर तुझं भविष्य लिहिलं आहे का ग? की तुला एखादा अदृश्य खजिना दिसतोय का? माझं नाक, डोळे, कान सोन्याचे आहेत असं वाटतंय तुला, जे माझ्याकडे इतक्या निरखून बघतेस? Jayanti वैतागून म्हणते. तिच्या आवाजात स्पष्टपणे चिडचिड जाणवते. तारा तिच्या बोलण्यावर किंचित हसते आणि तितक्यातच खोचकपणे उत्तर देते, अगं तुझ्या तोंडावर जे 12 वाजलेत ना तेच मी बघतीये. मला खात्री आहे नक्कीच सावलीने काहीतरी केलं असणार, हो ना? ताराच्या बोलण्याने जयंतीचा पारा आणखीच चढतो. तिला सावलीचं नाव ऐकून अक्षरशः संताप येतो. हो ना, लग्न काय मी फक्त तिच्या भावाला सांभाळण्यासाठीच केलं आहे की काय? सतत त्याला काय हवं नको ते बघायचं. माझं स्वतःचं काय आयुष्य आहे की नाही? माझा नवरा असा लुळा पांगळा होऊन बसलेला आणि घरामध्ये ते अक्कू भाऊजी, त्यांचा वेगळा त्रास, गुडघ्याची वाटी सरकलेली ती सासू आणि जरा काय झालं की बदाबदा रडणारा तो सासरा. बस एवढीच माणसं आहेत माझ्या आयुष्यात. माझ्यासारखी नाही तर काय करावं? जयंतीचा आवाज आता रडवेला झाला होता. तिच्या मनात साचलेला सगळा राग आणि हताशा बाहेर पडत होती. ती पायऱ्याच्या कठाला टेकून उभी होती. तिचे डोळे लाल झाले होते. तारा तिच्या तणावात अजूनच भर घालते आणि तिला भडकवत म्हणते, आणि सावली तुला त्यातल्या त्यात जास्त टेन्शन देत आहे, हो ना? Jayanti, आपण सावलीला धडा शिकवायचा का? ताराच्या या अनपेक्षित प्रश्नाने Jayanti क्षणभर स्तब्ध होते. ती थोडी शॉक होऊन तिच्याकडे बघते. तिच्या डोक्यात विचाराचे काहूर उठते. मग तिच्या चेहऱ्यावर एक क्रूर हास्य येते आणि ताराकडे उत्सुकतेने पाहते. तुझ्याकडे काही आयडिया आहे का? ती ताराला विचारते. तिच्या डोळ्यात एक चमक येते. माझ्याकडे एक सॉलिड आयडिया आहे, तू त्याचं टेन्शन घेऊ नकोस, तारा विजयी मुद्रेने म्हणते. त्यानंतर तारा तिला सगळी योजना समजावून सांगते. त्यांची कुटील योजना ऐकून जयंतीच्या चेहऱ्यावर समाधान पसरते. तिला आता सावलीला त्रास देण्यासाठी काहीतरी ठोस मार्ग मिळाल्याचा आनंद होतो. आता योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी तारा आणि Jayanti दोघीही सज्ज असतात. त्या एका कोपऱ्यात लपून उभ्या आहेत. आपण दोघी इथे का उभे आहोत? Jayanti ताराला विचारते. तिला अजूनही नक्की काय होणार याची उत्सुकता असते. हे बघ, आता सारंग ऑफिससाठी निघेल आणि मग त्याच्या मागे लगेच सावली त्याचा हात रुमाल घेऊन दरवाजाजवळ येईल, तारा आत्मविश्वासाने सांगते. तुला कसं माहिती असंच होणार? जयंतीला आश्चर्य वाटते. तिला ताराच्या या आत्मविश्वासाचं कारण कळत नाही. अगं हे रोजचंच आहे, तारा डोळे मिचकावते. जयंतीला हे ऐकून खूप नवल वाटतं.
माझा नवरा इथे लुळा होऊन पडला आहे आणि मला त्याला साधं भरवणंही होत नाहीये आणि मला एवढा कामाचा कंटाळा येतो ना, पण जर एखादी बाई रोज तिच्या नवऱ्याचा विसरलेला रुमाल नेऊन देण्यासाठी येत असेल तर काय म्हणावं हिला? हिला तर कामाची कीडच लागलेली आहे. Jayanti सावलीचा तिरस्कार करत म्हणते. तिच्या बोलण्यातून सावलीबद्दलचा मत्सर स्पष्ट दिसतो. अगं आता बोलणं बंद कर, ती आता येतच असेल. तारा तिला थांबवते. या दोघींनी बादलीभर पाणी आणलेलं असतं. त्यांचा प्लॅन असतो की ज्यावेळी सावली पायऱ्यावरून येईल त्यावेळी त्यांना तिथे पाणी टाकायचं असतं, म्हणजे सावली पायऱ्यावरून पाय घसरून पडेल. आता मी एक काम करते, पूर्ण पायऱ्यावर पाणी टाकून देते, म्हणजे सावली सरळ घसरतच खाली येईल. Jayanti क्रूरपणे हसते. तिला सावलीचा जास्तीत जास्त अपमान करायचा असतो. अगं तिचा जीव नाही घ्यायचा आहे, फक्त तिला आपल्याला खाली पाडायचं आहे. तारा तिला आवरते, कारण त्यांना फक्त सावलीला धडा शिकवायचा होता, तिचं नुकसान करायचं नव्हतं. आता ठरल्याप्रमाणे त्या दोघीजणी पाण्याची बादली घेऊन लपून बसतात. त्यांची नजर सारंगच्या बाहेर पडण्याच्या मार्गावर खिळलेली आहे. तेवढाच सारंग ठरल्याप्रमाणे ऑफिसला जाण्यासाठी खाली येतो. सारंग जसा पुढे गेला तसा या दोघीजणी बादली घेऊन पायऱ्याच्या तिथे जातात आणि घाईघाईने पाणी टाकतात. पाणी टाकून त्या सावली यायच्या अगोदर लपून बसतात. त्यांच्या चेहऱ्यावर एक कुटील हास्य असते. त्यानंतर सारंगचा विसरलेला रुमाल देण्यासाठी सावली खाली येते. तिचे लक्ष नसते आणि त्या पाण्यावरून तिचा पाय घसरतो आणि ती खाली पडणारच. तेवढ्यात सारंग तिला धरतो. या दोघींचा प्लॅन आता पूर्णपणे फ्लॉप होतो. तारा आणि Jayanti एकमेकांकडे हताशपणे पाहतात. त्यांच्या चेहऱ्यावरचा विजय आता मावळला होता. सावली सारंगला तो रुमाल देते. सारंग तिला सावरतो आणि विचारतो, इथे पाणी कोणी टाकलं? सावली गोंधळलेली असते, पण ती परिस्थिती सांभाळते. चुकून कुणीतरी टाकला असेल, मी करते साफ, ती हसून म्हणते. मी मदत करू का मग? सारंग तिला विचारतो. सावली लाजून म्हणते, नाही, तुम्ही ऑफिसला जा, मी करते सगळं काही व्यवस्थित. ती सारंगकडे प्रेमाने पाहते आणि ऐका ना, तुम्ही जाताना तुळस ठेवाल का तुमच्यासोबत? सारंगला आश्चर्य वाटते. तुळस आणि ते कशासाठी? सावली अधिकच गंभीर होते. मी सांगते म्हणून, कारण मला खूप काळजी वाटते तुमची. ती सारंगच्या डोळ्यात पाहून म्हणते. सावलीच्या काळजीने सारंगला आनंद होतो. तो हसतो आणि होकार देतो. ठीक आहे, मी ठेवतो तुळस माझ्यासोबत, काळजी करू नकोस. सारंग ऑफिसला निघून जातो. सावली आपल्या कामासाठी निघून जाते. तिच्या चेहऱ्यावर समाधान असते. Jayanti आणि तारा मात्र सोफ्याच्या मागे लपून हा सगळा प्रकार बघत असतात. त्यांच्या डोळ्यात संताप आणि निराशा स्पष्ट दिसत असते. त्यानंतर मग त्या पटकन पाणी टाकलेल्या ठिकाणी येतात. काय सॉलिड प्लॅन होता आपला, कसली जबरदस्त सटकली होती सावली त्या पाण्यावरून. पण ऐनवेळी सारंगरावांनी तिचा हात धरला, नाहीतर आज करेक्ट कार्यक्रम होत होता. Jayanti संतापाने म्हणते. तिचा आवाज थरथरत असतो. असं म्हणून ती समोर जाणारच, तेवढ्यात Jayantiच खाली पडते आणि चांगलेच तिचं कंबरडं मोडतं. ती वेदवेने विव्हळते. तारा तिला बघून खदखद हसू लागते. तिला Jayantiच्या दुर्दशेची मजा येते.
तारा तिला हात द्यायला जाते, पण जयंती तिला सुद्धा केस धरून खाली पाडते. दोघेही आता जमिनीवर पडलेले असतात. त्यांचा प्लॅन पूर्णपणे फसला होता. इकडे आपण बघतो की सावलीचे आई वडील एकनाथ आणि कानू हे दोघे जण वारीमध्ये जात असतात. त्यांचा प्रवास पंढरपूरच्या दिशेने सुरू असतो, पण चालत असताना मात्र आता एकनाथला चांगलाच थकवा येतो. त्याला चालणं अशक्य होतं. वारीतील सर्व मंडळी पुढे निघून जातात आणि एकनाथ आणि कानूच फक्त मागे राहतात. ते खूप थकलेले असतात. त्यांच्या चेहऱ्यावर थकवा आणि हताशा स्पष्ट दिसते. आता वारीमध्ये पुढे चालणं त्याला शक्य नसतं आणि तो अचानक खाली पडतो. खाली पडल्यामुळे कानूला काही समजत नाही की काय करावं. अहो उठा ना, काय झालं तुम्हाला, पटकन उठा. कानू त्याला हाक मारते, पण तो काही प्रतिसाद देत नाही. कदाचित थकल्यामुळे ते बेशुद्ध पडलेले असतात. कानू भयभीत होते, तिच्या डोळ्यात पाणी येते. तर इकडे आपण बघतो की सावलीला त्यांच्या आईवडिलांची चिंता सतावत असते. तिला काहीतरी अशुभ घडणार असल्याची जाणीव होते. त्यामुळे सावली विठ्ठलाच्या जवळ हात जोडून उभी राहते. तिच्या मनात आईवडिलांच्या सुरक्षेची प्रार्थना असते. तेवढ्यात विठ्ठलाच्या जवळचा दिवा मात्र फडफडत असतो. दिव्याचं ते फडफडणं पाहून तिची चिंता अजूनच दाट होते. तिला असं वाटतं की हे काहीतरी अशुभ संकेत आहेत. सावली विठुरायाला हात जोडून कळकळीने म्हणते, विठुराया, मी आजवर तुझी भक्ती केली. तू जे जे माझ्या झोळीत टाकत आलास ते ते सगळं मी तुझं दिलेलं दान समजत आले. पण आता त्या भक्तीचं उत्तर हवे मला. मी पंढरपूरला निघालीये तेव्हा तू माझ्या आणि माझ्या आई वडिलांचा पाठीराखा हो. असं म्हणून विठ्ठलाला हात जोडून ती आपली पर्स उचलते आणि घरातील कोणालाही न सांगता पंढरपूरच्या दिशेने ती निघते. तिचा मोबाईल मात्र घरीच विसरतो. तिला आता फक्त आपल्या आईवडिलांची काळजी असते. तर इकडे मात्र कानूला काही सुधरत नसतं की आता काय करावे. एकनाथची तब्येत खूपच बिघडलेली असते, त्यामुळे ते रस्त्याच्या एका बाजूला बसलेले असतात. आजूबाजूला देखील कोणीच नसतं, त्यामुळे कोणाकडूनही कानूला मदत मिळत नसते. ती हताशपणे इकडे तिकडे बघते, मदतीसाठी तिची नजर भिरभिरते. त्यावर एकनाथ अशक्तपणे म्हणतो, आता मला वाटत नाही की आपली वारी पूर्ण होईल. त्याच्या आवाजात निराशा आणि थकवा स्पष्ट जाणवतो. कानू त्याला धीर देण्याचा प्रयत्न करते, पण तिलाही काय करावं हे कळत नाही. तर इकडे आपण बघतो की सावली ही पंढरपूरला जाण्यासाठी घरासमोर उभ्या असलेल्या ड्रायव्हरला म्हणते, दादा गाडी काढा पटकन, आपल्याला पंढरपूरला निघायचंय. ती गाडीजवळ जाऊन दरवाजा उघडणारच, तेवढ्यात तिथे जयंती आणि तारा येतात आणि तिला अडवतात. कुठे चालली सावली? हे बघ, आमचं महत्त्वाचं काम आहे, आम्ही जाणार आहोत गाडी घेऊन. तारा तिला अडवत म्हणते. तिच्या बोलण्यातून स्पष्टपणे सावलीला रोखण्याचा हेतू दिसतो. मी आणि तारा आम्ही दोघी जणी शॉपिंगला जात आहोत, Jayanti खोटे बोलत तिला थांबवते तेव्हा सावली त्यांना विनवण्या करते, हे बघा तारा मॅडम, माझं जाणं खूप गरजेचं आहे. आई बाबा वारीत आहेत, मला खूप काळजी वाटत आहे त्यांची, मला ही गाडी घेऊन जाऊ द्या. सावलीच्या डोळ्यात पाणी तरारलेलं असतं. तिला लवकरात लवकर आई वडिलांपर्यंत पोहोचायचे असते, पण या दोघी मात्र तिला त्या गाडीला हात सुद्धा लावू देत नाहीत आणि तू तुझं मॅनेज कर असं म्हणून मोकळ्या होतात. मग आता सावली पंढरपूरला कशी पोहोचणार, तिच्या आईवडिलांना मदत कशी मिळणार, आता हे पाहणे फार इंटरेस्टिंग होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असेच मालिकेचे अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.